खाता किती? पाच खाता. एखादी पेता का? प्यायची बंद केली वाटतं तुम्ही. ठीक आहे, यांना पाच द्या. हा हा पाच द्या बरं सरांना. यांचे दोन, सरांना पाच द्या.
अगदी असे ग्राहकाच्या रांगा लागतात मित्रांनो. नक्कीच महाराष्ट्रातील असंख्य तरुणांनी, शेतकऱ्यांच्या मुलांनी अगदी एक रुपयाच्या रोजापासून सुरू केलेला हा व्यवसाय महाराष्ट्राने त्याच्यावर भरभरून प्रेम केलेला आहे. नेहमी आपण महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांच्या मुलांसमोर अगदी टपरी ते फॅक्टरीपर्यंत वेगवेगळे व्यवसाय त्या ठिकाणी तुमच्यासमोर घेऊन येत असतो. आणि आज मी सामनापूर येथील nasib vadapav सेंटर, अगदी महाराष्ट्रातील प्रसिद्ध vada pav सेंटर की ज्यांच्या वाणीमुळं, ज्यांच्या वाणीतील जे अमृत आहे त्या अमृताच्या जीवावरती महाराष्ट्रातून सबंध वडापाव प्रेमी किंवा एका व्यावसायिकाचे प्रेमी या वडापाव सेंटरला भेट देत असतात. आणि याचे सर्वासर्वे महाराष्ट्रातील लोकप्रिय वडापाव सेंटरचे मालक nasib vadapav सेंटरचे ansarchacha, आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. मी सर्व महाराष्ट्रातील युवकांना, तरुणांना अगदी या वयातही अतिशय आनंदी, उत्साही, समाधानी आणि प्रसन्न व्यक्तिमत्व, ऊर्जादायी व्यक्तिमत्व आपण त्यांच्याशी संवाद करणार आहोत. तत्पूर्वी मी एक विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणांपर्यंत ही गेलं पाहिजे. यश कुठं मिळतं, प्रसिद्धी कुठं मिळते. अगदी मी आल्यापासून एक तास जवळपास फक्त चाचांच्या बरोबर फोटो काढण्यासाठी लोकांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि त्यांच्या वडापावचा स्वाद घेण्यासाठी सुद्धा रांगा लागलेल्या आहेत. अशा या प्रसिद्धीच्या झोतावर अगदी छोट्या व्यवसायातून मोठ्या व्यवसायापर्यंत आमची मुलं जाऊ शकतात आणि त्याचं प्रेरणास्थान ansarchacha आहेत. आपण त्यांच्याशी संवाद करू. चाचा नमस्कार.
नमस्ते सर, या.
हां या. सबंध महाराष्ट्राने तुम्हाला एक प्रसिद्धीच्या असं झोकात एवढं प्रेम केलं आहे तुमच्यावर की छोटे छोटे व्हिडिओ खूप व्हायरल झालेले आहेत.
प्रेम केलं. हो.
परंतु मी तुमच्या मागचा जो संघर्ष आहे, तुमचं ज्या या संघर्षाची जी जर्नी आहे ती मी जाणून घेणार आहे.
हा हा हा
प्रथम तुमचं नाव सांगा, परिचय करून द्या.
पहिले माझं नाव अन्सार मोहम्मद इनामदार,
हां
समनापूर, तालुका sangamner, जिल्हा ahmadnagar आणि vada pav सेंटर, nasib vadapav सेंटर.
हो हां
हो,
हां. तर मला सांगा चाचा की तुम्ही हा जो व्यवसाय, तुमचं शिक्षण सांगा.
माझं शिक्षण नाहीच्या बरोबर आहे सर, नाहीच्या बरोबर आहे.
नाही बरोबर आहे.
म्हणजे थोडक्यात मी दुसरी पास झालो कसं तरी, पण दुसरी पासमध्ये जास्तीत जास्त सत्तर ते ऐंशी दिवसात शाळेत गेलो होतो.
हां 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 अलीकडे या तुम्ही. हां हां हां
दोन वर्ष मिळून सत्तर ते ऐंशी दिवस शाळेत गेलो असं, म्हणजे नाहीच्या बरोबर आहे शिक्षण माझं.
हां हां असं आहे का? आणि या म्हणजे तुमचे वडील, आता तो फार जुना काळ असेल, तर या व्यवसायाला सुरुवात तुम्ही कोणत्या दशकात केली किंवा कोणत्या साली केली?
हा हा आ, याच्यामध्ये हॉटेल कामगार होतो मी आणि आ, दुसरी शाळा सोडल्यानंतर मी लगेच हॉटेलमध्ये कामाला गेलो, म्हणजे नऊ किंवा दहा वर्षाचा असेल त्यावेळेस.
हां हां कुठं? हां हां म्हणजे वयाच्या दहाव्या वर्षी तुम्ही हॉटेल कामगार म्हणून सुरुवात केली.
हो, हॉटेल काम. हा हो
तर हॉटेलच्या काम करत असताना समजा किती दिवस तुम्ही काम केलं?
हा अ, सरासरी दहा एक वर्ष केलं असेल मी.
दहा एक वर्ष.
हा
तर तुमच्या आयुष्यातला तुमचा पहिला पगार आठवतोय का तुम्हाला?
हो, सात रुपये हप्त्याला.
किती पगार होता? सात रुपये हप्त्याला, म्हणजे रुपया रोज, म्हणजे अठ्ठावीस दिवस.
हा, रुपया रोज. हो, रुपया रोज. हा
आणि तो ते जे अठ्ठावीस रुपये महिना होता.
हा हा हो.
हा, तर पहा मित्रांनो, मी यासाठी पहिलं वाक्य वापरलं होतं की महाराष्ट्राचे तरुणांना उद्योजकतेचे आयडॉल असणारे फक्त एक रुपया रोजानी आपल्या करिअरची सुरुवात केली आणि नंतर तुमचा पुढचा प्रवास, स्वतः मालक होण्याचा प्रवास कसा होता?
हा, एक रुपया. अगदी. अ, तसं तर मी अ, हे हॉटेलमध्ये इथं काम केलं, त्याच्यानंतर भंगारचा धंदा केला, गारीगार विकले, अ, हे असे बाकी किरकोळ कारकोळ जसं अ, काळी मैना, बोर, जाम, केळं सर्व म्हणजे सर्वच केले, भंगार केलं.
हां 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 हां
अ, तिकडून येताना अंडे आणले कोंबडीचे, हा ते इकडं चार आणि वीस पैशाला विकायचो मी.
हां हां हो हो
त्यावेळेस रुपयाला आठ आणि नऊ अंडे भेटायचे.
हां हां हां
हो, दहा दहा अंडे भेटले रुपयाला.
हो
हा, तर असं इकडं वीस पैसे पंधरा पैसे असं करून मी हा म्हणजे तो धंदा चालू केला होता भंगारचा याचा त्याचा.
हां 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 हां
तर तसं त्याच्यानंतर मग अठ्ठ्याहत्तरमध्ये अठ्ठ्याहत्तरमध्ये मी हे मंदिर दिसतं ह्याच्या पाठीमागं ते झाड दिसतं ते चिटकूनच
हां हो हां हो
हॉटेल म्हणजे हातगाडीवर वडापाव दुकान टाकलं.
हां हां
तर त्यावेळेस मी अठ्ठ्याहत्तरमध्ये मला वाटतं तीस पैशाला वडा आणि पाव द्यायचो.
हां हां पाव.
तीस पैसे वडा आणि पाव दोन्ही.
आज किती रुपयाला देत आहे?
आज दहा रुपये इटभर वाटचाल झालेली.
दहा, म्हणजे तीस पैशाचा प्रवास हा दहा रुपयापर्यंत येऊन पोहोचला.
हो हो
आणि अगदी आता महाराष्ट्र तुमच्यावर एवढं भरभरून प्रेम करतोय. खूप गाड्या येत आहेत. मी जवळपास चाचांना यायला दोन तास आम्ही वाट पाहिली, आमच्या टीमनी वाट पाहिली आणि असंख्य लोक येत आहेत महाराष्ट्रभरातून.
हा
अगदी जे शिर्डीला दर्शनाला येत आहेत ते आवडीनं, मी इथं चौकशी केली तर वडापाव खायला इथपर्यंत येतात.
हो, येतात सर, येतात. अगदी अगदी येतात.
तर आता जे तुमचं जे प्रसिद्ध वाक्य आहेत तर ते वाक्य थोडेसे सांगा एकदा आम्हाला.
हा, आता प्रसिद्ध वाक्य म्हणजे लई आहे, फार लहानपणापासून प- प्रसिद्ध वाक्य आहे.
हां हां हां
पण आता इड माझं आहे वाक्य, खाता नेता आणि पेता तुम्हाला चटका देऊ गये.
हां हां
आता तुम्ही जर पुढं म्हणशाल का बाबा गारीगार विकताना काय बोलत होता,
हा काय बोलत होते?
समजावा तुम्ही जाम बोर विकताना काय बोलत होते, तर तो वेगळा विषय.
हा हा पण तरी एक एक डायलॉग जे आठवते ते आम्हाला सांगा बरं.
भंगार. हा अच्छा, तर आता पहिले मी समजा गारीगार विकित होतो, तर गारीगार विकताना समजा पाच पैशाला गारीगार विकायचो.
हा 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 हा
आता एका गावात वीस गारीगार विकायचे, त्यासाठी चार ते पाच किलोमीटर जायचो आणि एकच रुपयाचा धंदा व्हायचा.
हा हो, एक रुपया धंदा.
हा, पण बोलताना कसं, हे बा माणूस समोर आहे, लाल बावली गारीगार, हा लाल बावली दहाला लावली, सासूवर धावली, नवऱ्याला चावली, म्हणजे कॉमेडी राहायची माझी.
हा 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 हा
तर त्यामुळं ते पब्लिक गोळा व्हायची.
हा आणि वेगवेगळ्या व्यवसायातले अनुभव सांगा तुम्हाला.
हा असं. हा आता आता भंगारचा धंदा केला त्यावेळेस मी बोलायचो का बाय ऐका जुना लोखंड पत्रे पुत्रे कुत्रे घेतो.
हा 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 हा
आता हे बघ, हे समोर आहे, यांना याच्या कुरणमध्ये तो पोरं काय करायचे, बारीक बारीक कुत्र्याची
हा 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 हा
घ्या म्हणायचे. आता मी त्यांना म्हणते सोडून दे, त्याच्या हातात एक बोर किंवा काळी महिना एक दोन द्यायचो आणि त्याला सोडून द्यायला लावायचो.
हा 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 हा
असं अशी कॉम कॉमेडी करून मी धंदा पहिल्यापासून केला आहे.
हा पहिल्यापासून.
हो.
तर त्या कॉमेडीचा किंवा तो कॉमेडी नाही, ती व्यावसायिकीतली गांभीर्यता आहे की अतिशय प्रेमानं अगदी महाराष्ट्रातील असंख्य तरुण आज व्यवसायात येत आहेत, परंतु त्यांची जी वाणी आहे, बोलणं, ग्राहकाशी जी प्रामाणिकपणा आहे तो एवढा दिसत नाही आणि त्याच्यावर व्यवसायावर परिणाम होतो.
हा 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 हा
पण तुमची जी बोलण्याची पद्धत आहे ती खूपच सुंदर आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हा. मला असं वाटतं का एक रुपयाचा धंदा करा किंवा एक लाखाचा धंदा करा, बरं का, पण हे ध्यानात ठेवा, ज्यावेळेस आपल्याकडं गिऱ्हाईक येत आहे ना, तर तो आपल्याला एक आणा का होत नाही मदत करायला येत असतो.
हां हो हां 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 हो हो
हां, तो आपली मदत नाही मागत, आपल्याला मदत करायला येतो.
हो बरोबर आहे.
हे पहिले हे जो व्यवहार करतो म्हणजे जो धंदा करतो त्यांनी विसरून चालायला, त्याला विसरता कामा नये.
हां हां हो
तो आला म्हणजे तो एकाना का होत नाही आपल्याला मदत करू राहिला, मग त्याच्या संग आपण कसं वागायचं हे महत्वाचं असतं बिझनेसमध्ये.
हो हां हां बरोबर आहे.
मग तुम्ही लाखाचा करा नाही तर एक आण्याचा करा, पण महत्व काय आहे का गिऱ्हाईकाची इज्जत करा.
हां हां हां
तरच तुम्ही त्याला फुकटही देऊन नाही राहिले हो, त्याला उधारही देत नाही, देता का?
बरोबर आहे. बरोबर आहे.
नाही देत, उधारही देत नाही, फुकटही देत नाही, तो पैसे देऊनच घेतोय, बरोबर.
नाही नाही नाही. हो हां
मग त्याच्या संग आपण कसं वागलं पाहिजे, हा मग हा महत्वाचा मुद्दा आहे व्यापारामध्ये.
बरोबर आहे. हां
काही काही लोक काय करतात का बाबा मुलं आहे आता आपले शिक्षण लई घेत्या आणि नोकरी नाही लागली ना तर मग नाराज होत्या, घरी बसत्या, हे बी चुकीचं आहे त्यांचं.
हां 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 हां
मला तर असं वाटतं का खूप शिक्षण घेतलं, फार एल एल बी काय काय म्हणतात ते सर्व झालं ना, तरी त्यांनी काय केलं पाहिजे का बा, काही काम नसलं तर त्यांनी हमाली केली तरी चालेल ना.
हां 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 बरोबर आहे.
धंदा त्याच्यामधून त्याला ज्ञान भेटणार आहे आणि पावला पावलात माणसाला ज्ञान भेटत राहतं, हे विसरून चालता येणार नाही.
हां हां
जसा माणूस जन्मतो, दहा एक वर्षात झाला, त्याच्यानंतर त्याला पावला पावलात ज्ञान भेटतं, म्हणजे अनुभव भेटतात.
हां हां बरोबर आहे.
हां, तर ते अनुभवच्या जोरावर माणूस पुढे जाऊ शकतो, हे महत्वाचं आहे.
हो, म्हणजे हाच जो तुमचा अनुभव आहे अगदी विनोदी शैलीनं गारेगार विकणं, म्हणजे वेगवेगळे व्यवसाय करणं, तर आता ह्या व्यवसायाला सुरू सुरुवात करून किती दिवस झाले?
हां हां अठ्ठ्याहत्तरमध्ये चालू केलेलं आहे मी.
अठ्ठ्याहत्तरमध्ये, म्हणजे जवळपास बत्तीस तेहतीस वर्षाची सुरुवात आहे.
हो, हा हा असं चाळीस एक झाले असतील.
तर असा प्रश्न मी नाही विचारायला पाहिजे, पण तुमची परमिशन घेऊन विचारतो की ज्यावेळेस सुरुवात केली ती आणि पहिल्या दिवसाचा अंदाजे गल्ला किती असेल तुमचा?
हा, पहिल्या दिवसाचा आहे ना, मी दोन एक किलो बेसन पीठ टाकलं होतं आणि त्याचं आता त्याचे किती पैसे होणार, पंधरा वीस रुपये होतील, दहा रुपये होतील, पंधरा रुपये होतील, असं तीस पैशाला vada pav आहे ना सर.
हां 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 बरोबर आहे.
असं तर एकदम पंधरा वीस रुपया धंदा केला मी जास्तीत जास्त.
आणि आजची परिस्थिती अशी आहे तेहतीस वर्षात की रांगा लागतात, नंबर लागतात अगदी खूप.
हा, हो,
आता महाराष्ट्रातील असंख्य तरुण नैराश्यात आहेत की छोटा व्यवसाय करायचा म्हणलं त्यांना लाज वाटती.
लाजायलाच नाही पाहिजे.
हां हां
छोटा व्यवसाय ना, कोणताही व्यवसाय ना हा छोटा नसतो.
हो हां
बघा, आज आज आहे ना आपण चार आण्याच्या गोळ्या विकल्या ना, तर आज चार आण्याच्या विकल्या, पण उद्याला आहे ना ते पाच आण्याचे विकणार आहे, म्हणजे त्याच्या ध्यानात येत आहे आणि त्याचे गिऱ्हाईक वाढत चालतात.
हां हं, हां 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 हां
चार आण्याच्या नंतर चार हजारावर जातो माणूस, चार हजारावरून चाळीस हजार हजारावर जातो.
हो बरोबर आहे.
म्हणजे धंदा छोटा कोणताच नाही आहे, फक्त करण्याची कॅपॅसिटी पाहिजे आणि केला पाहिजे अंतकरणातून.
हो हो हां हो
आणि गिऱ्हाईकाला बी काय माहिती आहे का, फायदा पोहोचेल असंच करा.
हां
नाही तर आपण एक रुपयाच्या मालाचे दहा रुपये करायला लागलो ते चुकीचं आहे.
हां नाही हां
एक रुपयाच्या मालाचे जास्तीत जास्त सव्वा रुपये करा ना तुम्ही, तर मगच तुम्हाला तुम्ही सक्सेस होणार.
हां बरोबर आहे.
कारण गिऱ्हाईकाला परवडतं, आपल्यालाही परवडतं.
हां
सव्वा रुपया होतो ना, तो रुपया सव्वा रुपया होऊन राहिला.
हां हां तर बरोबर आहे. आता तुमचं शिक्षण नाही आहे तरी तुम्ही एवढा प्रसिद्ध व्यवसाय करताय, तर सुशिक्षित मुलं आणि शिक्षण आणि व्यवसाय याच्यात काही काय तफावत वाटते तुम्हाला?
हा,
म्हणजे शिकलेले मुलं व्यवसाय करू शकतात का अडाणी मुलं व्यवसाय करू शकतात?
सर्वच करू शकतात, फक्त त्याला मनातनं पाहिजे, इडून पाहिजे ते.
हां हो हां म्हणजे हृदयापासून ठरवलं पाहिजे व्यवसाय करायचा.
हा हा हृदयापासून व्यवहार हे धंदा करायचा अंतकरणातून केला पाहिजे.
हां
कोणत्या संघ समजा ह्या माणसाला काही मदत करायची आहे तर याला अंतकरणातून मदत करा.
हां हां
हे असं समजा मी दहा रुपये देऊन राहिलो ह्या माणसाला, असं करा मी दहा रुपये देतो याला, असं नाही व्हायला पाहिजे.
हां हां हां
असं घ्या, असं झाका आणि त्याला दहा देऊन टाका.
जाहिरात नको.
हा, जाहिरात नको सर.
हे जे आहे अगदी चाचांना म्हणजे मित्रांनो नंबर लागलेत की फोटो घ्यायचे असतील, अ, हे घ्यायचं असेल आपण त्याची जी व्यवहाराची थोडीशी कला पाहू. अगदीच अ, हे जे कस्टमर आहेत अगदी इकडं रांगा लागलेल्या आहेत, अ, तुम्ही पाहू शकता. आणि महाराष्ट्रातील असंख्य तरुणांना चाचांनी ऊर्जा दिलेली आहे की एक उद्योगधंदे कसे करायचे आपण पाहू शकता.
बोला माई बाप, खाता का नेता? खाता. किती? पाच खाता. एखादी पेता का? प्यायची बंद केली वाटतं तुम्ही. ठीक आहे. यांना पाच द्या. हा हा, पाच द्या बरं सरांना. यांचे दोन, सरांना पाच द्या.
अगदी अ, असे ग्राहकाच्या रांगा लागतात मित्रांनो. नक्कीच महाराष्ट्रातील असंख्य तरुणांनी, शेतकऱ्यांच्या मुलांनी अगदी एक रुपयाच्या रोजापासून सुरू केलेला हा व्यवसाय महाराष्ट्राने त्याच्यावर भरभरून प्रेम केलेला आहे. असाच चाचांचा आदर्श घेऊन त्यांचे आत्ताच आपण अनमोल विचार ऐकले, ते विचार घेऊन आपणही आपल्या परिस्थितीत आहे त्या गरिबीत आहे तो भांडवल अगदी गारीगार विकण्यापासून, चाचांनी बुडीकबॉल विकण्यापासून, भंगार अ, त्या ठिकाणी गोळा करण्यापासून ते आज नशीब या प्रसिद्ध वडापाव सेंटरचे मालक म्हणून महाराष्ट्राने त्या ठिकाणी त्यांना सन्मान दिलेला आहे. अ, चाचा, तुम्हाला मी महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपणास दीर्घ आयुष्य लाभो आणि महाराष्ट्रातील असंख्य तरुणांचा आपण एक आयडॉल म्हणून अ, भविष्यात असेच अजरामर राहो. महाराष्ट्रातील तरुणांवरती, उद्योजक तरुणांवरती आपण त्यांच्या हृदयावरती एक राज्य कराल अशा आपणास शुभेच्छा देतो व थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.